नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष शिंगळे आणि तुम्ही पाहतात Krushi news twenty four. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्डला कुठली बँक लिंक आहे हे कसं चेक करायचं याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला कुठल्या बँकेला लिंक आहे हे जर चेक करायचं असेल तर आपण ते कसं चेक करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती असेल, आता सध्या जे सरकारद्वारे अनुदान दिलं जातं ते डी बी टीमार्फत दिलं जातं. त्यामुळे जे डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे अनुदान आपल्याला आपल्या कुठल्या अकाउंटवर जमा झालं हे जर चेक करायचं असेल तर तुम्हाला ते कसं चेक करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जे बी अनुदान असेल सरकारी, जे पी एम किसानचं अनुदान असेल किंवा निराधारचं अनुदान असेल किंवा दुष्काळी अनुदान असेल, हे डी बी टीद्वारे दिलं जातं. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते कसं चेक करायचं हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत जातील. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि तिथं टाईप करायचं आहे U I D A I dot government dot in या सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. माझ्या आधारमध्ये आपले स्वागत आहे, welcome to my Aadhaar. इथे जाऊन बँक सीडिंग स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल. या टॅबमध्ये log in into Aadhaar five O T P इथे आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आधार नंबर टाकून झाल्याच्यानंतर इथे आपल्याला आपला म्हणजे जे कॅपचा कोड असते ते प्रत्येक वेळेस नवीन येत असतो, तो कॅपचा कोड इथे फिल करून घ्यायचा आहे, म्हणजे भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर log in with O T P या बटनावर क्लिक करायचं आहे आणि एक आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल, तो ओ टी पी इथं भरून घ्यायचा आहे. आणि ओ टी पी भरून झाल्याच्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत डॅशबोर्डवरती येऊन बँक सीडिंग स्थिती म्हणजेच बँक सीडिंग स्थिती येथे क्लिक करून तपासू शकता या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला दाखवले जाईल Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. आणि तुमच्या आधारचे शेवटचे चार अंक, बँकेचे नाव, इथे माझे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि स्टेटस इथे ॲक्टिव्ह दाखवेल आणि किती तारखेला बँकेला लिंक झाले ते बँकेची ॲक्टिवेट झालेली तारीख इथे तुम्हाला दाखवली जाईल. आणि मी त्याचा एक स्क्रीनशॉट आता घेतलेला आहे आणि परत मी गो टू डॅशबोर्ड. धन्यवाद.